Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C family. विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये practice set two point three आपण कंप्लीट करणार आहे, म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. बाळांनो, क्वेश्चन नंबर फर्स्ट बघा तुमच्या स्क्रीनवरती आहे. State the order of the following surds. म्हणजे आपल्याला खाली बघा सर्ड्स दिलेले, त्यांची ऑर्डर लिहायची आहे. एकदम सिंपल क्वेश्चन आहे बघा. त्यामधला फर्स्ट जो आहे, फर्स्ट काय दिलेलं आपल्याला? क्यूब रूट सेवन. क्या बात आहे, क्यूब रूट सेवन. ऑर्डर सांगायची आहे. काय सांगायची आहे? ऑर्डर. तर लगेच आपण सांगणार ऑर्डर किती आहे बघा. इथं जो नंबर असतो ते असते ऑर्डर. किती आहे ऑर्डर? थ्री. आलं का लक्षात तुमच्या? चला लगेच आपण आता सेकंड घेऊन टाकू. काय दिलेलं आहे? फाईव्ह आणि मग रूट स्क्वेअर रूटमध्ये दिलेलं आहे आपल्याला ट्वेल्व असं दिलेलं आहे. तर या नंबरची ऑर्डर सांगा बाळांनो. बघा इथं जो नंबर आहे तो साईडला आहे, आपल्याला इथं जो नंबर असतो इथे तो सांगायचा आहे. आणि इथे काही नाही म्हणजे काय असतं बाळांनो? टू. म्हणून याची ऑर्डर असणार आहे टू. ओके, थोडेसे फास्ट घेतोय कारण सिंपल क्वेश्चन आहे, आपला व्हिडिओ पण छोटाच बनेल. फोर असं दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे क्वेश्चन नंबर थ्री मध्ये. तर याची ऑर्डर काय असणार आहे? ऑर्डर असणार आहे फोर, कारण इथं कोणता नंबर आहे? फोर, करेक्ट आहे. त्यानंतर नंबर फोर, नंबर फोर जमेल का तुम्हाला? नंबर फोर काय दिलेलं आहे आपल्याला? थर्टी नाईन, थर्टी नाईन दिलेलं आहे असं रूटमध्ये. तर काय ऑर्डर असणार आहे बाळांनो याची? ऑर्डर असणार आहे टू. चला फाईव्ह नंबरचा तुम्ही करून बघा, काही नाही, सिंपल आहे. फाईव्ह नंबरचा तुम्हाला जमणार आहे, पहिल्यासारखा आहे. चालेल. क्वेश्चन नंबर डायरेक्ट आपण आता स्टार्ट करू सेकंड. क्वेश्चन नंबर सेकंड तुमच्या स्क्रीनवरती आलेला आहे. State which of the following are surds justify. खाली दिलेला आपल्याला जो क्वेश्चन आहे त्यात सर्ड्स आहे का नाही आपल्याला काय करायचं आहे? फाइंड करायचं आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं का प्रॅक्टिस सेटमध्ये मी तुम्हाला फॅक्टराइज मेथड दाखवेल. ओके, फॅक्टराइज मेथडने पण सॉल्व्ह करून दाखवेल, तर ते पण आपण करणार आहे. आपल्याला इथं क्यूब रूटमध्ये फिफ्टी वन दिलेलं आहे, बरोबर आहे ना? तर जसं की तुम्हाला काय विचार करायचा आहे, फॅक्टराइज मेथड इथं गरजच पडत नाही आपल्याला, तुम्हाला माहित पाहिजे क्यूब रूट, क्यूब रूट काढायचं आहे ना आपल्याला. फिफ्टी वनचा क्यूब रूट निघतो का? मला सांगा असा कोणता नंबर आहे ज्याचा रू क्यूब जो आहे तो फिफ्टी वन आहे? माहिती आहे तुम्हाला फिफ्टी वन? जर आपण टूचा जर क्यूब बघितला, टूचा क्यूब काय आहे? एट आहे, थ्रीचा ट्वेंटी सेवन आहे, फोरचा सिक्स्टी फोर आहे, फाईव्हचा किती आहे? वन ट्वेंटी फाईव्ह आहे. म्हणजे आपण वन ट्वेंटी फाईव्ह पर्यंत गेलो पण तरी देखील आपल्याला फिफ्टी वन जो आहे तो कोणाचाच क्यूब नाही. म्हणून आपण डायरेक्ट डायरेक्ट बघा हा बाहेर नंबर निघतो का बाळांनो? हा नंबर बाहेर निघत नाही. आणि जो नंबर बाहेर निघत नाही त्याला आपण काय म्हणतो? सर्ड्स, राईट ना? हा जो नंबर आहे जो आपल्याला दिलेला आहे हा नंबर बाहेर निघत नाही, राईट? म्हणून देअरफॉर काय लिहिणार आपण? This is this is a surds. This is a surds. जो बाहेर निघत नाही तो surds आहे, जो आतमध्ये सडतोय तर हा आतमध्येच आहे, म्हणून आपण काय म्हणणार आहे त्याला surds. चालेल. चला सेकंड एक्झाम्पल बघा. सेकंड काय दिलेलं आहे तुम्हाला? सेकंड आहे फोर्थ रूटमध्ये दिलेलं आहे सिक्स्टीन, फोर्थ रूटमध्ये सिक्स्टीन. अशा क्वेश्चनला तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागेल? फॅक्टरायझेशन मेथड यूज करावी लागेल. फॅक्टरायझेशन म्हणजे काय? फॅक्टर पाडून त्याला सॉल्व्ह करावं लागेल, काही अवघड नाही. बघा पहिले आपण काय करू, सिम्पली इथं फॅक्टर पाडून घेऊ. रफमध्ये करायचं आहे पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथं काढतो. सिक्स्टीनचा फॅक्टर पाडा. सिक्स्टीनला कशा कशाने आपण डिवाइड करू शकतो? छोटा नंबर शोधा. सिक्स्टीन हा इवन नंबर आहे म्हणून आपण काय करू, टूने डिवाइड करू. चालेल. तर टू एट जा सिक्स्टीन होतं, पुन्हा टूने डिवाइड केलं तर फोर आलं, पुन्हा टूने डिवाइड केलं तर टू आलं, पुन्हा टूने डिवाइड केलं तर वन आलं. वन येईपर्यंत आपण फॅक्टर पाडले. चालेल. आता काय करायचं बघा, इथं व्यवस्थित लक्ष द्या. आपल्याकडे जे टू आहे ते किती वेळेस आहे? फोर वेळेस आलेले ना. जेवढे टू आहे, two into two into two into two. चालेल. आता आणि इथं काय दिलेलं आपल्याला? फोर दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? फोर. तर यांच्या डोक्यावर काही नसतं बाळांनो, म्हणजे पॉवर किती असतो? वन. शिकलेलं आहे ना आपण, एट क्लासमध्ये शिकलेलं आहे. इथं पॉवर डोक्यावर काही नसतं म्हणजे किती असतो? वन. तर आपण काय करणार आहे आता, तुम्हाला ते बेसिक रूल माहीत पाहिजे काय, सगळे सगळे टू टूच आहे, करेक्ट आहे. सगळे कसे आहे? टू आहे. तर सगळ्यांचा बेस सेम आहे. मल्टिप्लिकेशन जसं आपण काय करतो, पॉवरची ॲडिशन करतो. पॉवरची काय करतो? ॲडिशन. म्हणजे मी याला असं लिहू शकतो का? इथे लिहिलं मी फोर आणि इथे कसं असणार आहे, टूच्या डोक्यावर पॉवर किती आला? टूच्या डोक्यावर असं ब्रॅकेट करून लागलं सर, टूच्या डोक्यावर पण पॉवर किती आला? फोरच आला. कारण one two three four, one two three four. कळतंय का रे? अरे समजतंय का? बेस एकदाच लिहिला आणि पॉवरचं काय केलं आपण? ॲडिशन केलं. आता चेक करा बघा, याचा पॉवर फोर आणि हा फोर्थ रूट काय होऊन जाईल? डायरेक्ट कॅन्सल. तर राहिलं काय फक्त टू, राहिलं काय फक्त टू. म्हणजे फोर्थ रूट सिक्स्टीन जो आहे तो बाहेर येऊ शकतो, मला असं म्हणायचं आहे. जर फोर्थ रूट सिक्स्टीन आहे ना, तो बाहेरून किती होणार आहे? टू होणार आहे. बाहेरून किती होणार आहे? टू. हे लक्षात ठेवा. आपण एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी का, जेव्हा आपण आपला जो रूट असतो ना, root, square root, cube root पर्यंत आपण डायरेक्ट त्याचा आन्सर काढू शकतो. पण जेव्हा फोर्थ रूट, फिफ्थ रूट येतोय आपल्याला, तर त्यावेळेस फॅक्टरायझेशन मेथड यूज करायची. म्हणजे फॅक्टर पाडून काय करायचं, त्याला सॉल्व्ह करायचं, म्हणजे सिम्पल होईल. ओके, चला पुढचं एक्झाम्पल घेतो. या एक्झाम्पलमध्ये याचा आन्सर किती आलं? टू. तर आपल्याला फायनल आन्सर लिहावं लागेल ना सर. काय आन्सर आहे? Therefore this is not surds, this is not surds. Correct आहे ना? कारण जे बाहेर येतं त्याला आपण surds म्हणत नाही. अरे कळतंय का रे? सांगा रे बाळांनो. तिसरं एक्झाम्पल घेतो बघा. तिसरं आपल्याला एटी वन दिलेलं आहे ना, आणि रूट कोणता आहे? रूट सर तो आहे I think fifth route आहे. माझ्याकडे थोडंसं दिसत नाही, फिफ्थ रूट आहे. जर क्वेश्चन इथं थर्ड असेल तर बघा किती आहे बाळांनो, फिफ्थ रूटच आहे. ओके, पुन्हा बघा फिफ्थ रूट आलेला आहे. मग काय करणार सर? पुन्हा बिल्डिंग पाडून घ्या, फॅक्टर पाडून घ्या पटकन. तर एटी वन, एटी वन आपला कोणता नंबर आहे? ऑड नंबर आहे. मग ऑड नंबर असला तर थ्रीने डिवाइड करायचं, सिम्पल होतं. थ्रीने जर डिवाइड केलं तर थ्री टू जा सिक्स होतं, थ्री टू जा सिक्स, उरले किती तर टू, त्यानंतर थ्री सेवन जा ट्वेंटी वन, करेक्ट आहे.
त्यानंतर ट्वेंटी सेवनला आपण पुन्हा थ्रीने डिवाइड करू शकतो, थ्री नाईन जा, राईट ना, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. पुन्हा नाईनला आपण थ्रीने डिवाइड करू शकतो, थ्री थ्री जा, करेक्ट आहे. आणि थ्री वन जा थ्री, वन आलं तर एक दोन तीन चार, ओके चार आलेलं आहे. तर आपल्याला काय भेटलं माहिती आहे का, रूटमध्ये आपण जे three into three into three into three, सगळ्यांच्या डोक्यावर पॉवर काही नाही म्हणजे वन. आणि इथं आपल्याला ऑर्डर काय दिलेली फाईव्ह. आता जर चेक केलं बेस सगळ्या सेम आहे, इथं पण तसंच होतं, इथं पण तसंच आहे, पण इथं काय झालं, इथं टू होतं, इथं किती आहे थ्री आहे. आता one two three four, four आलेला आहे. जर आपण सगळ्यांची ॲडिशन केली तर आपला असं होईल का रे बाळांनो, असं होईल का बघा बरं. इथं फाईव्ह आहे, थ्रीच्या डोक्यावर किती येतोय फोर येतोय, थ्रीच्या डोक्यावर किती येतोय फोर. हे एकामेकाला कॅन्सल करू शकत नाही, राईट. हे एकामेकाला कॅन्सल करणार आहे का नाही. म्हणून म्हणून आपला जो आहे ना फिफ्थ रूट एटी वन तो बाहेर येऊ शकत नाही. Therefore therefore this is this is a surds, this is a surds. Simple technique आहे, निंजा टेक्निक आहे बघा. फॅक्टरायझेशन मेथड थोडंसं टेबल फॅक्टर पाडता आले पाहिजे. एटमध्ये शिकवलेले, जर एटमध्ये तुम्ही नाही शिकले, तुम्ही आता नाईन्थमध्येच फर्स्ट टाइम बघताय, तर आपल्या चॅनलवरती एटचे पण व्हिडिओ आहे, बघून घ्या. कुठं पैसे चालले तुमचे बघून घ्या, बघायला अडचण नाही, चालेल. हां, तर क्वेश्चन नंबर सेकंडमधला आपण किती घेतले, फर्स्ट सेकंड थर्ड. चला पुढचा घेऊन टाकू, पुढचा क्वेश्चन नंबर फोर घेऊन टाकतो, लगेच घेऊन टाकू. टू फिफ्टी सिक्स एकदम छटाक आहे सर, एकदम छटाक आहे, काही नाही म्हणजे काय इथं स्क्वेअर आहे. तर याचा आपण डायरेक्ट टू फिफ्टी सिक्स कशाचा स्क्वेअर आहे रे, टू फिफ्टी सिक्स हा सिक्स्टीनचा स्क्वेअर आहे, म्हणजे हा डायरेक्ट बाहेर येतो, हा डायरेक्ट बाहेर येतो. डायरेक्ट बाहेर आला तर काय म्हणायचं, this is this is not surds, this is not surds. जास्त टाइमपास करायची गरज नाही, प्रॅक्टिस सेट फार मोठा आहे, नऊ क्वेश्चन आहे, याचे दोन पार्ट आपल्याला बनावं लागेल, कदाचित तीन पण बनेल. हे समजलं का तुम्हाला? लगेच मी आता नेक्स्ट काय करतोय, क्वेश्चन घेतोय. जर अडचण असेल तर कमेंट करा, चालेल ना, अडचण असेल तर कमेंट करा. याच्यामधला क्वेश्चन नंबर फाईव्ह काय दिलेलं आपल्याला, सिक्स्टी फोर दिलेलं आहे क्यूब रूटमध्ये, सिक्स्टी फोर दिलेलं आहे क्यूब रूटमध्ये. मग तुम्हाला काय करायचं आहे, सिक्स्टी फोर कशाचा क्यूब आहे तो सांगायचा आहे. आहे का सिक्स्टी फोर कशाचा क्यूब? हो सर आहे ना, सिक्स्टी फोर हा फोरचा क्यूब आहे, बरोबर आहे. म्हणजे सिक्स्टी फोर क्यूब रूटमधून बाहेरून किती होतो, फोर होतो. किंवा again again this is this is not surd, this is not surd. जास्त डोकं लावायचं नाही. ओके, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. चला या व्हिडिओमध्ये क्वेश्चन नंबर थ्री कंप्लीट करून टाकू. काय करायचं आहे, लाईक आणि अनलाईक सांगायचं आहे. क्वेश्चन नंबर थ्री मधला फर्स्ट तुमच्या स्क्रीनवरती आहे. जर बुक तुमच्या जवळ असेल तर मस्त गोष्ट आहे. रूट फिफ्टी टू कॉमा आपल्याला काय दिलेलं आहे बाळांनो, फाईव्ह रूट थर्टीन. आपण काय करतोय बघा, आपल्याला सिमिलर म्हणजे लाईक अनलाईक आपल्याला सांगायचं आहे. तर लाईक अनलाईकच्याच तुम्हाला मी काय म्हणलो होतो, ऑर्डर सेम आणि आणि रेडिकंट सुद्धा सेम. तर पहिले आपण काय करू, याला एकदा सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आणून घेऊ, कारण दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे. तर दोघांना सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आणण्यासाठी काय करावं लागेल, तर फिफ्टी टूचा आपल्याला फॅक्टर पाडावा लागेल. मग बघा आता फिफ्टी टूचा फॅक्टर कसे पडतात सर, थर्टीन इंटू फोर करा, राईट आहे का नाही. आणि इकडे फाईव्ह रूट थर्टीन जशाच्या तसा, फाईव्ह रूट थर्टीन जशाच्या तसा.
आता यामधून फोर जो आहे तो बाहेरून टू होतो, मध्ये राहिला थर्टीन, इथं फाईव्ह रूट थर्टीन, करेक्ट आहे. बघा आता दोघांना सेम केलं तर ऑर्डर जर चेक केली, इथलचा नंबर ऑर्डर सेम आहे आणि रेडिकंट, रेडिकंट म्हणजे मधला नंबर पण सेम आहे. मग आपण काय म्हणू शकतो, there four there four इथं जे आहे root fifty two comma thirteen, this is this is like surd, this is like surd. सांगा कळ्या का बावचळ्या? क्वेश्चन नंबर सेकंडवर लगेच वळूया आपण. क्वेश्चन नंबर सेकंड अपने को दिया है रे बाबा, क्या दिया है? रूट में हमको दिया है सिक्सटी एट कॉमा रूट में हमको दिया है sixty eight comma five root three. चला पुन्हा फॅक्टर पाडून घेऊ. सिक्स्टी एट कशाचे फॅक्टर पडतात? सिक्स्टी एट. तर मग आता सिक्स्टी एट सिक्स्टी एट कोणाच्या टेबलमध्ये येतं सर? सेव्हन्टीन मल्टिप्लाय फोर केलं तर काय होतं? सिक्स्टी एट, करेक्ट आहे. आणि इकडे five root three, five root three क्या हो रहा है? फाईव्ह रूट थ्री या दोघांमधून फोर बाहेर आला, झाला टू, मध्ये राहिलं सेव्हन्टीन कॉमा इकडे फाईव्ह रूट थ्री जशाच्या तसा. या दोघांना चेक करा लवकरात लवकर आणि सांगा सेम आहे का? सर मधला नंबर वेगळा वेगळा आहे, इथलचा नंबर काही नाही दोघांकडे म्हणजे टू आहे, पण मध्ये जो रेडिकंट आहे तो सेम नाही. देअरफोर जो हमको क्वेश्चन दिया था sixty eight comma five root three, this is this is this is unlike surd, this is unlike surds. Okay, unlike म्हणलं तरी चालेल, not similar म्हणलं तरी चालेल, तुमची मर्जी आहे. क्वेश्चन नंबर थ्रीकडे लगेच वळूया. तुमच्या स्क्रीनवरती क्वेश्चन आलेला आहे, व्हिडिओला पॉज करून सॉल्व्ह करण्याचा पण प्रयत्न करा, काहीच अडचण नाही. ओके, फोर रूटमध्ये आहे एटीन आणि त्यानंतर त्यानंतर बाळांनो पुढचा आहे सेवन रूटमध्ये आहे टू. पुन्हा सिम्पलेस्ट फॉर्म आणायचा का? आणा ना सर. मग इकडे फोर आहे आणि इकडे रूटमध्ये काय झालं, नाईन इंटू टू केलं मी, रूटमध्ये काय केलं nine into two comma seven root two जशाच्या तसा. आता सर हा जो फोर आहे ऑलरेडी बाहेर आहे, त्यानंतर नाईन जो आहे तो बाहेरून किती होणार आहे थ्री. इथं मल्टिप्लाय करायचं हे लक्षात ठेवा, बाहेरून काय करणार आपण त्याचं मल्टिप्लाय, रूटमध्ये राहिला टू कॉमा सेवन जशाच्या तसा आणि टू पण जशाच्या तसा. चालेल, मी प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करून दाखवतोय, थोडंसं आता असं ॲझ्युम करतोय की तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहीत असेल म्हणून थोडंसं फास्ट दाखवतोय, चालेल ना. आता या दोघांचं मल्टिप्लाय केलं तर किती आला बाळांनो, ट्वेल्व मध्ये राहिला टू, इकडे सेवन रूट टू, काय आन्सर असलं पाहिजे? देअरफोर फोर रूट एटीन आणि सेवन रूट टू कसा आहे ऑर्डर? याच्यावर बघू नका, इकडे बघून डिसिजन घेऊ नका. आता बघा हे आपण इथं डिसाईड केलं काय आहे, order same, radicand same, therefore this is this is like surd, this is like surds. चालेल, आता किती क्वेश्चन राहिलेले सर? सिक्स क्वेश्चन आहे. चला अजून एक दाखवून देतो तुमच्यासाठी, अजून एक दाखवतो, दोन होमवर्क देतो बाळांनो तुम्हाला. चालेल, व्हिडिओ फार मोठा होत आहे, व्हिडिओ फार मोठा होतोय. Nineteen root nineteen root twelve Comma comma six root three. जे मनाने ट्राय करणारे विद्यार्थी असतात ना त्यांना होमवर्क आवडतो. जे विद्यार्थी असे असतात सर तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा ना, त्यांना प्रॉब्लेम येतो. नाईन्टीन रूट ट्वेल्व करेक्ट आहे, तर नाईन्टीन ऑलरेडी बाहेर आहे, ट्वेल्वचे फॅक्टर पाडले तर फोर इंटू थ्री करेक्ट आहे. इकडे सिक्स आणि हा रूट थ्री जशाच्या तसा कॉमा देतोय मध्ये. मग नाईन्टीन पुन्हा जशा तसा फोर बाहेर येऊन बाहेरून किती झाला टू, रूटमध्ये किती राहिलं बाळांनो थ्री, इकडे सिक्स रूट थ्री करेक्ट आहे. नाईन्टीन टू जा थर्टी एट, जर दिसत नसेल तर ॲडजस्टमेंट करा, आवाजाकडे लक्ष द्या. नाईन्टी एट रूटमध्ये लिहिलं थ्री आणि इकडे कॉमा सिक्स रूटमध्ये लिहिलं थ्री, तर सेमच आहे ना बघा, थ्री थ्री आतमध्ये थ्री थ्री, दोघांचा ऑर्डर सेम, ऑर्डर सेम. तर question nineteen root twelve comma comma कितना दिया है सिक्स रूट थ्री. इथं जर बघितलं तर वाटत नाही ना सेम, इथं कैसे है रंग बदलता है, देखो क्वेश्चन भी रंग बदलता है इंसानों की तरह. इथं कसं आहे समजत नाही, पण इथं लक्षात आलं का सर ते सेम टू सेमच आहे, म्हणून therefore this is this is like surd. आता जर तुम्हाला मजा आली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण लाईक पण करावा, शेअर पण करावा, चॅनलला सबस्क्राईब पण करावा. याच्या पुढचे जे दोन क्वेश्चन आहे फाईव्ह आणि सिक्स त्याला एच डब्ल्यू मध्ये करा, आणि question number four, question number five आणि question number four, question number five, question number six, question number six यांना आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये प्रॅक्टिस सेटचा पार्ट टू घेऊन येईल, त्याच्यामध्ये कंप्लीट करणार. हा पार्ट वन होता, पार्ट टूमध्ये तीन क्वेश्चन आणि पार्ट थ्रीमध्ये सुद्धा तीन क्वेश्चन. चालेल, छोटा छोटा व्हिडिओ बनवतोय म्हणजे तुम्हाला काही अडचण नसली पाहिजे, व्हिडिओ समजला पण पाहिजे. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू बाळांनो, तब तक के लिए have a good day.